तर मित्रांनो, माझ्या डेलॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो वाजले आहे संध्याकाळचे जवळपास सात आणि साडेसहा झालेत ॲक्च्युली. सो अचानक एडिट वगैरे करत असताना लक्षात आलं की काय पार्सल इश्यू झालेले आहेत. मी सध्या मागवलं होतं पण ते लेट रिश्यू झाले आहेत ॲक्च्युली. ते गुढीपाडवासाठी मला शूट करायचं होतं पण ते लेट रिश्यू झालं. सो ह्या सगळ्या याच्यामध्ये पटकन लक्षात आलं की उद्याला सॅटरडे आहे आणि या वेळेला गुढीपाडवा येतो आहे संडेला, त्यामुळे गावाकडे करायचं ठरवलं आहे. सॅटर्डे संडे असल्यामुळे गावाकडे पण जाण्याचा प्लॅन होतंच, तर म्हटलं त्यानिमित्ताने तिकडे गुढीपाडवा पण होईल आणि बाकी आता उन्हाळ्याच्या आधीचे काही कामं करून घ्यायचे आहेत गावी, सो ते पण करणं आहेत आणि बॅक टू बॅक लग्न पण आहेत, सो त्याची सगळी तयारी सुरू आहे. सो मी Bag packing करते आहे. जेवढे पण सामान आहे मोस्टली तो आताच मी घेऊन जाते, कारण समोर जे नेक्स्ट वीकमध्ये जे जायचं आहे ते थोडंसं त्या प्लॅन चेंज आहे. मे बी गाडी घेऊन नाही जाणार आम्ही. सो त्यावेळेला जाताना एकदम कमीत कमी सामान घेऊन जायचं आहे. सो मॅक्झिमम जो नेता येईल, जेवढं पण दोन लग्न आहेत, जसे दोन लग्नासाठी जेवढं पण लागणारा सामान आहे तो मॅक्झिमम आता मी घेऊन जाण्याचा प्रयत्न करेन. तर चला पॅकिंग करून घेते. ॲक्च्युली मला इन्स्टंट आठवलं की उद्याला सॅटर्डे आणि उद्यालाच निघायचं आहे. माझं काही फिटिंग झालेलं नाही आहे, कारण एवढ्या जे जुने ब्लाऊज आहेत प्रेग्नन्सीच्या वेळेसचे वगैरे ब्लाऊज आहेत, सो ते आत्ता फिट होणे पॉसिबलच नाही. इवन मी काही कुर्त्या बोलवल्या त्यासुद्धा मला आता बसत नाही. म्हणजे आतापर्यंत मी एम साईज ऑर्डर करायची, सो आता डायरेक्ट एस साईजवर आलेले, मला डायरेक्ट रि एक्सचेंज करावं लागतं आहेत साईज आणि पुन्हा एस साईज ऑर्डर करावं लागत आहे. सो असं सगळं सुरू आहे. बघू आता जेवढं पॉसिबल होईल तेवढं मॅक्झिमम मी आताच घेऊन जाण्याचा प्रयत्न करेन.
शेवटी ज्या गोष्टीची भीती होती ना मला एवढ्या एवढ्या दिवसापासून, शेवटी आज तेच झालं. अन्वीनी एक्स्ट्रीम एकदम म्हणजे जनरली ते जसे खाली खेळायला जाते, सो नॉर्मली ती खाली खेळायला गेली. मी पॅकिंग करत होती जसं तुम्हाला सांगितलं, थोड्या वेळाच आधी ती वर येऊन गेली होती पाणी पिण्यासाठी. सो पाणी पिलं आणि पुन्हा खाली गेली. थोडा वेळ होत नाही तर तसंच तिच्या रडण्याचा आवाज झाला. जनरली काय होतं, एक असतं ना मुलांच्या रडण्यावरून आपल्याला एक आयडिया येऊन जातं, रडण्यावरून एक आपल्याला आयडिया येऊन जातं की किती जोरात रडत आहेत, त्यावरून लक्षात येतं की यांना किती लागलेलं आहे. सो जनरली अन्वी अशी धावत असते, तुम्ही तिला नेहमी बघितलं कंटिन्यू ती म्हणजे रनिंगमध्येच असते, ती नॉर्मल चालतच नाही कधी. कंटिन्यू तिचं धावणं धावणं धावतच, म्हणजे नॉर्मल तिला तिने चाललंच नाही आहे कधी, ती फक्त पळण्याचं काम करते, फक्त धावण्याचं काम करते ती. पायऱ्यांवरून पण उतरणार तर खूप जोरजोरात उतरते, सतत असं लक्ष द्यावं लागतं उतरताना. सो नेहमी असं वाटायचं ना की ते ज्या पद्धतीने सगळं तिच्या हालचाली आहेत ना, नेहमी माझ्या माइंडमध्ये असतं की हिला एखाद्या दिवशी लागून नको जाऊ. सो आज तसंच झालं शेवटी. आज एवढा डोका फोडलेला आहे तिने, जसा आवाज आला जस्ट अजय याची गाडीचा आवाज आला मला, तर म्हटलं मे बी नॉर्मल पडली असेल, तर मी पण आधी खाली नाही उतरली कारण अजय आलेला होतं हे माहीत झालं होतं मला. सो थोड्या वेळ त्याचा पण आवाज आलेला नाही, ती कंटिन्यू रडते आहे. मग मी खाली जाऊन बघितलं तर पूर्ण वन साईड रक्त खालपर्यंत असं वाहतो आहे. आधी तर थोडंसं म्हणजे ह्या वाटलं मला की नको, तिने डोकाच फोडलेला आहे असंच थोडंसं डाऊट आलं. मग वॉश केलं, सगळं वॉश करून वर आणलं सगळं, तर थोडंसं तिला हवेत घेतलं, कारण जनरली लहान मुलांचं ब्लड ब्लिडिंग पण खूप लवकर अन्वीनी केलं.
थांबतं.
शेवटी जे ज्या गोष्टीची भीती होती तेच झालं, तिने शेवटी डोका फोडला. याच्या आधी गावाकडे असताना अंगठा फोडलेला, त्यावेळेला पूर्ण नख निघालं होतं, त्याचा फिवर पण आलं होतं. त्यानंतर आता दोन दिवसाच्या आधी दुसऱ्या दोन्ही पायांच्या अंगठ्या फोडून आलेली आहे वर. सो मला आज पण असं वाटलं की असंच काहीतरी मे बी झालं असेल. आणि ती कसं आहे जनरली थोडं लागलं ना तरी ती कंटिन्युएशनमध्ये खेळणं स्टार्ट करते, पण आज तिने तर एकदम हदच पार केलेली आहे. पूर्ण डेटॉलने क्लीन केलं. त्यानंतर बरं झालं घरी औषध असतात सगळे, बघू आता बऱ्यापैकी इथे कट्स आलेला आहे, पण एवढं बरं आहे की तिचं म्हणजे ब्लिडिंग बंद झाली. सो ते इम्पॉर्टंट होतं. आणि थोडंसं असं उंच झालेलं आहे भाग, बघू आता त्याचे मे बी आयसिंग केल्यानंतर ते हळूहळू जाईल, बघू आता. चला शॉर्टकट करून घेते आता, मसाला भात करते, कारण कढी पण आहे सकाळची. सकाळी दह्याची कढी केली होती आणि दुपारला काल आंबे आणले होते अजयने. सो रस रस पण करून ठेवला जेव्हा मी झोपली होती त्याच वेळेला, कारण मग संध्याकाळच्या वेळेला छान थंड थंड प्यायला बरं होतं म्हणून करून ठेवून दिलं फ्रीजमध्ये. साखर मीठ मी नंतर घालते, कारण आधी घातलं तर ब्लॅक येतो रस, सो वेळेवरच घालायचं कधी पण. सो चला थोडंसं तिला बाहेर घेऊन गेलेलं आहे ॲज अ फ्रेश होण्यासाठी, तसं ती लवकरच नॉर्मल होऊन जाते. ती काय थो जसं बँडेज वगैरे झालं, फक्त बँडेज लावेपर्यंत ती रडत राहिली जोरजोरात, नका लावू नका लावू, कारण ते असतं ना एक माइंड एकदा सेट झालं की आपल्याला लागलेलं आहे तर अजिबात हात लावू देत नाही. सो तरी पण ते कसं तरी सगळं क्लीन करून बँडेज लावू दिली आणि त्यानंतर पुन्हा जसं आधी होतं सगळं तसंच झालेलं आहे.
आता सामान घेणे हेच तर मोठी हे आहे.
हां नाही, मी दुःख नाही लावत, हो नाही लावत दुःख नाही लावत. ते केस येतात ना मग तिथे लटकतील नाही का.
आई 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 ना
झालं झालं झालं, मी तिकडे हातच नाही लावत आहे ना.
आई आ करते आई आई आ आ
माझ्याकडे बघ, कुठे लागला, कसं कसं पडली, कसं पडली दगड. मग तू मस्त्या करते ना.
No.
हां
मी करते.
बिस्किट पेंटिंग.
पिती. हा.
आता हे कपडे चेंज केले ना तू छान छान, हे कपडे गंदे होतील.